वसईतील विद्यार्थिनीच्या मृत्यू प्रकरणी शिक्षिकेला चार डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी. फक्त शिक्षिकेवर का शाळा प्रशासनावर आणि शिक्षण अधिकाऱ्यांवर पण कारवाई व्हायला पाहिजे, नातेवाईक व नागरिकांची मागणी. वसईतील अंशिका उर्फ काजल गौड या विद्यार्थिनीचा मृत्यू प्रकरणी शिक्षिका ममता यादव या शिक्षिकेला वालीव पोलिसांनी अटक करून वसई न्यायालयात हजर केले असता चार डिसेंबरपर्यंत तिची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. या घटनेमुळे अनधिकृत शाळांचा प्रश्न ऐरणीवर आला असून अशा अनधिकृत शाळांविरोधात कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शिक्षण विभागानेही गंभीर दखल घेत शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी करण्याचे पत्र सर्व शाळांना दिलं आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
R T E act दोन हजार नऊ जो महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकरा अकराला त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे, त्यातील तरतुदीनुसार कोणालाही विद्यार्थ्यांना शाळेत शारीरिक शिक्षा करता येणार नाही, शारीरिक इजा करता येणार नाही अशी तरतूद आहे. त्याच्यामुळे हे आर टी ई ॲक्ट हा सर्वांना माहीत आहे. तरीसुद्धा आमच्या विभागामार्फत या घटनेच्या अनुषंगाने आम्ही स्वतंत्र पत्र सर्वांसाठी काढलेलं आहे, सर्व संस्थांसाठी, शाळांसाठी, म्हणजे सर्व माध्यमांच्या, सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी हे पत्र काढलेलं आहे की आर टी ई ॲक्टच्या सर्व तरतुदींची किंवा सर्व जे काय आर्टिकल आहे त्याची सर्व अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये जर अंमलबजावणीमध्ये जर कुणी कमी पडत असेल किंवा ती त्याची जर पायमल्ली कुणी करणार असेल तर ती शिक्षण विभागाकडनं त्यांच्यावरती कारवाई नक्की होईल. सर,
सदर प्रकरणामध्ये प्रथम एडीआर दाखल करण्यात आला होता आणि सदर एडीआरमध्ये पीएम नोट्स प्राप्त करण्यात आलेले आहे आणि साक्षीदाराचे जबाब नोंद करून सदर टीचर महिला शिक्षिका ममता यादव हिच्या विरुद्ध I P C तीनशे चार प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
या प्रकरणी काही अ, अजून लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले का? यामध्ये अजून काही तपासात निष्पन्न झालं?
आता त- तपास प्राथमिक स्वरूपामध्ये आहे. सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तपासात जे काही निष्पन्न होईल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
वो प्रिंसिपल भी होना चाहिए, सब स्कूल वाला भी बंद होना चाहिए, सबको होना चाहिए। जो स्कूल में है सबने किया है ना, वो अकेले तो किया नहीं है। हाँ, सबको होना चाहिए ना, स्कूल भी बंद होना चाहिए, हर स्थिति में बंद होना चाहिए। जो अकेली तो बेचारी किया नहीं है, प्रिंसिपल भी है, उसको भी करना चाहिए, सब करवाए, सब करना चाहिए ना सब पूरा। हाँ, हमारा मांग यही है कि सबको भी वही है जो हमारी लड़की के साथ है, जो गलती हुआ है बच्चे के साथ, हमको वही वही करना चाहिए कि हमको इंसानियत मिलना चाहिए हमको।
हमको इंसानियत मिलना चाहिए, इंसाफ, पूरा इंसाफ मिलना चाहिए हमको। आज हमारे बच्ची के साथ हुआ है और किसी बच्ची के साथ होगा, पूरा देश में बच्ची के साथ होगा। हाँ, हमको इंसाफ मिलना चाहिए।
खाली टीचर को ही अरेस्ट किया है, स्कूल प्रशासन को के ऊपर अभी तक कुछ कार्यवाही नहीं किया है. टीचर का तो गलती है, लेकिन टीचर को ही पकड़ के और बाकी सबको छोड़ के, ये तो गलत बात है. स्कूल के ऊपर भी कार्रवाई होना चाहिए.
शिक्षकाला अटक केलेली आहे, पण आमची मागणी आहे की हे जी घटना घडली त्याला जेवढे जबाबदार आहेत सगळ्यांवरती कारवाई व्हायला पाहिजे होती. पण कुठेतरी शाळा संस्था संस्थाचालक जे आहे ते धनदांडगे असल्यामुळे कदाचित त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला असेल असं माझा एक संशय आहे. स संस्थाचालक आणि मुख्याध्यापक हेही तेवढे गुन्हेगार आहेत, कारण पालक जेव्हा मदत मागायला गेले होते त्यांनी यांना हाकलून दिलं, काही मदत केली नाही. आणि आस्था हॉस्पिटल vasai ह्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की त्या मुलीला वाडिया हॉस्पिटल मुंबई इथे दाखल करण्यात यावं, पण मुख्याध्यापक आणि संस्थाचालकांनी कुठेतरी आपले पैसे वाचवण्यासाठी तिला vasai विरारमध्ये एक दोन ठिकाणी हलवलं आणि नंतर जे जे हॉस्पिटल इथे घेऊन गेले. जर त्यांनीच प्रॉपर लक्ष दिलं असतं तर कदाचित मुलगी वाचली असती आणि एवढा विषय वाढला नसता. मग कुठेतरी ह्यांच्यामध्ये संस्थाचालक आणि मुख्याध्यापक यांची चुकी आहे, त्यांच्यावरही सेम धारा अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांनाही अटक व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
काय सांगाल या संदर्भातली काही तक्रार वगैरे तुम्ही केली आहे का कुठे कुठे?
या संदर्भात मी या संदर्भात आमच्या प्रदेशाध्यक्ष माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब यांच्याकडे तक्रार केली आहे आणि तो हा विषय अधिवेशनात घेत आहे.
दो साल से चल रहा है सर.
प्रकार अजून हा एक या घटनेपुरता नसून हा खूप मोठा गंभीर प्रकार आहे, कारण ही शाळा बघितली तर अनधिकृत आहे. ते शाळेला बाहेर महानगरपालिकेने बोर्ड लावलेला आहे की शाळा अनधिकृत आहे. मग महानगरपालिकेचं काम संपलं का बोर्ड लागल्यानंतर? पुढे कारवाई का नाही केली महानगरपालिके? का बोर्ड लागल्यानंतर महानगरपालिकेला पैसे पोचले म्हणून कारवाई केली नाही? आणि ते बोर्ड लागलं, मग सांगायचं एक आहे की ते जे बोर्ड लागले तेव्हा कार्यकाळ होता तो आमचे आयुक्त अनिल पवार साहेब यांचा कार्यकाळ होता. तो कार्यकाळ तर सगळ्यांना माहीतच आहे कसा गाजला तो. तर त्यानंतर कारवाई झाली नाही, कदाचित त्यांना पैसे पैसे पोचले असतील. मग पैसे पोचले, अशा शाळा सुरू आहेत, जीव तर सामान्य लोकांचा जातो ना. अधिकारी येतात बाहेरून, पैसे कमवून जातात, पण आमच्या लोकांचा गरिबांचा जीव मुठीत आहे ना इथे. त्या संदर्भात मागील दोन वर्ष मी पाठपुरावा करत आहे, बोर्ड लागलेले आहेत, ह्याच्यावर कारवाई करा. अधिकाऱ्यांचे उडवा उडवीचे उत्तर बघू करू कारवाई, तर हे होत नाही. अधिकारी जाणून बुजून कुठेतरी करत आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे. vasai विरारमध्ये दोनशेपेक्षा अधिक अनधिकृत शाळा आहेत, त्यांच्यावरती कारवाई झाली.
शिक्षण विभाग काय करतं मग?
शिक्षण विभागांसाठी पण आपण तक्रार केली आहे मागे, जेव्हा गट शिक्षण अधिकारी
पाठव.
पाटोळे मॅडम होत्या तेव्हा मी तक्रार केली होती की शाळेमध्ये हे अनधिकृत शाळा आहेत, शाळेला परवानगी दिलेली आहेत, शाळेमध्ये कॉप्या देतात, म्हणजे सेल्फ सेंटरच्या नावाखाली धंदा सुरू आहे. दहावी दहावी बारावीच्या मुलांना दहा पंधरा हजार रुपये घेऊन चीट देण्याचे प्रकार सुरू आहेत. मागील एक एक्झाम्पल सांगायचं तर एक रील स्टार आहे, अयान जुबेर म्हणून तो मीरा रोडून सातिवलीला वसईला एक्झाम द्यायला येतो. म्हणजे काय असं सेल्फ सेंटर म्हणजे सेंटर माणूस कुठे घेतो आपल्या सोयीनुसार जवळच्या ठिकाणी, तो ट्रॅफिकमुळे फसू नये, लवकरात लवकर जाईल. पण तो मुलगा एक्झाम देण्यासाठी सातिवलीला येत होता का? कारण त्याने पैसे भरले होते आणि त्याला कॉप्या देत होता आणि त्या मुलाचा रिझल्टही चांगला आला. म्हणजे विचार करा, जो मुलगा इतर ठिकाणी पास होत नव्हता तो वसईमध्ये कॉप्या घ्यायला येतात. म्हणजे मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे या ठिकाणून मुलं इकडे सेंटर घेतात का? कारण हा बाजार मांडलेला आहे शिक्षणाचा आणि इथे शिक्षणा शिक्षकांचाही कोणता दर्जा नाही. सेल्फ फायनान्ससाठी शासनाचंही कोणतं ठोस धोरण नाही आहे की स्वयं स्वयं अर्थ सहाय्यक ज्या शिक्षक संस्था आहेत त्यांना शिक्षकांचा काही दर्जा असला पाहिजे, बी एड डी एडचा क्रायटेरिया दिला पाहिजे. तर त्यांना जर प्रॉपर शिक्षक नसेल तर ते मुलांशी वागणं वगैरे यांना प्रॉपर शिक्षण असतं. पण आता दहावी बारावीचे मुलं किंवा ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना इथे ठेवलं जातं पैसे वाचवण्यासाठी. त्यामुळे काय होतं, असे प्रचार अनुचित प्रकार घडतात. तर माझी विनंती आहे की शा शासनाने यासाठी एक ठोस धोरण केलं पाहिजे, शिक्षकांचा दर्जा वगैरे, आणि अशा शाळावरती बंदी केली गेली पाहिजे.